समृद्धी महामार्गावरती नागपूरहून संभाजीनगरच्या दिशेनं भरधाव वेगानं येणाऱ्या आयशरमध्ये बासष्ट लाखाचा गुटखा हिंदू सेनेचा जिल्हाध्यक्ष विजय पवार यांनी यांना माहिती मिळाली. त्यानंतर हा गुटखा पकडण्यात आला आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय पवार हे आपल्या सहकार्यांसोबत रात्रीच्या वेळी समृद्धी महामार्गावरून मेहकरवरून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं येत असताना त्यांना भरधाव वेगानं जाणारा आयशर दिसून आला. तो आयशर चालक इतका बेसावधपणे वाहन चालवत होता की त्यानं समृद्धी महामार्गावरील अनेक वाहनांना त्याच्या आयशरचा धक्का लावला. मात्र काही केल्या तो थांबायला तयार नव्हता. या सर्व प्रकाराबाबत पवार यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी त्याचा पाठलाग करायला सुरुवात केली. मात्र त्यांच्या स्विफ्ट गाडीला देखील त्यानं टक्कर दिली. यात गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, मात्र कोणीही जखमी झालं नाही. गाडीला धडक दिल्यानंतर देखील त्यांनी आयशरचा पाठलाग सुरूच ठेवला. यावेळी त्यांनी जालना पोलिसांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी त्यांचा फोन घेतला नसल्यानं कुठलाही फायदा मिळाला नाही. यानंतर त्यांनी संभाजीनगर पोलीस कार्यालयाशी संपर्क साधला असता तेथून त्यांना सहकार्य मिळालं. फुलंब्री पोलीस आणि समृद्धी महामार्ग पोलीस यांनी पोखरी टनेल जवळ रोडवरती आडव्या ट्रक लावल्या असता यावेळी तो आयशर चालक थांबला आणि फुलंब्री पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. गाडीची तपासणी केली असता त्यात गुटखा असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. यावेळी गाडी चालक आबादास अर्जुन मडीकर, राहणार वाळूज, छत्रपती संभाजीनगर याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांशी देखील अरेरावीची भाषा करत असल्याचं त्यांनी यावेळी बघायला मिळालं. समृद्धी महामार्ग बनवताना ठेवण्यात आला होता, मात्र त्यावरून अशा अवैध धंदे करणाऱ्या गाड्यांना वाहतूक करणं सुरक्षित होईल असं विचार देखील कोणी केला नसावा. मात्र या घडलेल्या प्रकारामुळे एवढा मोठ्या प्रमाणात गुटखा पकडण्यात आला असून जर ड्रायव्हरने काळजीपूर्वक वाहन चालवले असते तर लाखो रुपयाचा गुटखा पोलीस प्रशासनाच्या नाकाखालून निघून गेला असता. Bureau report, A I news, Jalna.